मत्स्य विकास मंत्री niteshrane यांनी Congress चे खासदार राहुल गांधी यांच्या संदर्भात बोलताना आक्षेपार्ह विधान केलंय. केरळ हे राज्य मिनी पाकिस्तान असल्याचं niteshrane यांनी म्हटलेलं आहे. niteshrane यांच्या या वक्तव्यावर Congress ने टीका केलेली आहे, तर Bhajap नंही नितेश राणेंच्या या वक्तव्याचा पक्षासोबत संबंध नसल्याचं म्हटलंय. पाहूयात.
मिनी पाकिस्तानच आहे केरळ. सगळे अतिरेकीच त्याला मतदान करतात.
Congress आणि राहुल गांधींवर टीका करण्याच्या नादात Bhajap चे मंत्री niteshrane यांनी केरळचा उल्लेख मिनी पाकिस्तान असा केलाय. हे कमी की काय, अतिरेकी Congress ला आणि राहुल गांधींना मदत करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पुण्यातल्या पुरंदरमध्ये आयोजित एका जाहीर कार्यक्रमात त्यांनी ही मुक्ताफळं उधळली आहेत.
मिनी पाकिस्तानच आहे केरळ. म्हणूनच तो राहुल गांधी तिथे निवडून येते, आता त्याची बहीण निवडून येते ना, सगळे अतिरेकीच त्याला मतदान करतात. खरंच आहे, विचारा, ते काय अतिरेकींना धरूनच हे लोक खासदार झालेले आहेत.
नितेश राणेंच्या या वक्तव्यावर Congress मधून संतप्त प्रतिक्रिया आली आहे. केरळला मिनी पाकिस्तान म्हणणाऱ्या नितेश राणेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्याची मागणी Congress नं केली आहे.
तो जेव्हा केरळसारख्या प्रदेशला भारताच्या पाकिस्तान म्हणतो आणि जे लोक बीजेपीला मतदान न करता Congress ला मतदान करतात त्यांना आतंकवादी, टेररिस्ट म्हणतो, याला मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार आहे.
नितेश राणेंनी केरळ आणि Congress बाबत जे वक्तव्य केलंय ते वक्तव्य त्यांचं वैयक्तिक मत असल्याचं सांगत Bhajap नं हात झटकलेत.
नितेश राणेंनी आपलं मत व्यक्त केलं आहे. जरा मला तपासून बघावं लागेल नितेश राणे काय बोलले, पण नितेश राणेंचं आपलं व्यक्त त्यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे, त्यात मला एकदा पुन्हा मी तपासून घेतो काय बोलले.
नितेश राणेंनी केलेल्या वक्तव्यावर ठाम असल्याचं सांगितलंय. टीका करणाऱ्यांनी यावर प्रतिवाद करण्याचं आव्हानही त्यांनी दिलंय.
वो मुझे झूठा ठहराए. मैंने वायनाड के बारे में परिस्थिति बताई. मैंने गांधी जिस कॉन्स्टिट्यूंसी में चुन के आते हैं, जो जो विपक्ष मुझे टारगेट कर रहे हैं, उन्होंने मुझे बताना चाहिए कि niteshrane जो बोल रहा है वो गलत है. कोई भी ऐसी आतंकी संगठनाएं इस तरीके से गांधी इनको अपने इलेक्शन में सपोर्ट नहीं करते, मदद नहीं करते वायनाड में, वो मुझे प्रूव करके बताए.
भारताच्या कोणत्याही भूभागाचा किंवा लोकवस्तीला पाकिस्तान बोलू नये असा कोर्टानं आदेश दिलाय. कोर्टाच्या या आदेशाचाही मंत्री महोदयांना विसर पडल्याचं दिसतंय. अतिशय भडक वक्तव्य करणारे नेते म्हणून नितेश राणेंची ओळख आहे. महायुती सरकारमध्ये मंत्री झाल्यानंतर तरी त्यांनी अशी वक्तव्य टाळावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जातीये. बारामतीहून जावेद मुलाणीसह ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.